ए देव्या, ए रव्या, अरे कुठं चालला? या इकडे जरा काम आहे.
मोबाईल मध्ये डावायचा. काय रे चिक्या, बोल की, काय काम होतं?
अरे काय नाही रे, असंच बोलवलं होतं उगाच. ते मला कळालं ते जीवन शेटचं तुमचं काहीतरी झालं होतं म्हणून.
काय नाही झालं, पण ती फुकटाचाच रुबाब दाखवते रे.
तसं नाही म्हणजे मला माहिती आहे की तुमचं काय चाललंय ते.
काय काय चालू आहे काय माहिती आहे तुला?
तसं नाही रे देव्या, ये चल इकडे बस, घाबरू नको. अरे देव्या, ही भाऊभाऊ आहे ती ना जीवने आणि बादल शेठ, लय एका वानाची आहे ती. त्यांना पैशाचा लय माज आहे. माझ्या आयुष्याचं वाटळ बघ त्याच्यामुळंच झालं बघ, त्या बदल्यामुळं मला शाळा अर्ध्यातनं सोडावं लागली, नाहीतर शाळेत मी पण लय हुशार होतो.
होय, मग तू शाळा कशासाठी सोडली रे? मी पण ऐकून होतो तू शाळेत लय हुशार होता.
अरे खरंच लय हुशार होतो रे. माझा शाळेत पहिला नंबर येत होता. सरानं जर शाळेत गणित दिलं ना तर मी सगळ्याच्या आधी सोडवतो. मोठ्या लोकांपुढं आपल्या गोरगरिबांचं काय चालणार आहे? ती संस्था पण बादल शेठच्या बापाची होती, मग आपलं काय चालणार?
अरे मग मोहळा जायचं की शिकायला.
अरे मग जावं वाटत होतं, पण त्या काळात याय जायची लय अडचण. आप्पा बी वारलं, आईच्यावर एकटीवर जबाबदारी पडली. टमटमचं भाडं त्यावेळेस येणं जाणं परवडत नव्हतं. गावातल्या गावात बरं होतं, पण बादलच्या किरकोळ भांडणामुळं माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं.
आम्ही असं ऐकून होतो गावात त्यांचा लय दबदबा होता पहिला, पण आज उदाहरण पण बघतो.
अरे अशी गावात लय उदाहरणं आहे ती, त्यांच्यामुळं गावातली घरं उद्ध्वस्त झाली. मला आता एवढंच सांगायचं आहे, त्यांच्याशी नडलाव ना तर मागं सरू नका, जिंकायची धमक ठेवा.
बर चला, तुमचं झालं असलं तर माझ्या जनावराला पाणी येऊन पाजायचं आहे, ऊन पडा लागलंय लई.
बरं चला, मला बी जायचं आहे आता मोहळा. हा येऊ.
होय रे देव्या, जीवनाच्या बापानं अगोदर गावावर लयच रुबाब दाखवल्यासारखं वाटतं.
होय लागा राव्या, मला चिक्याच्या बोलण्यावर तर तसं वाटतंय बघ. पण पहिल्यासारखे लोक आता राहिले नाही तर. आरेला कार करणारे लोक आहेत ते आता.
मी तुला एक सांगू का, आपण त्याला घाबरायचं नाही आणि जर नडला ना तर त्याला सोडायचं पण.
पहिली माणसं पण तशी होती र, चार पैशासाठी माणसं साधं घालत होती आणि पैशाशिवाय काय होत पण नसायचं ना, त्यामुळं त्यांची गुलामी करत होती.
तसं नाही राव्या, पण आता दिवस बदलले, आता लोकांचे काळ आणि वेळ पण बदलली. अरे आताचे लोक लय हुशार झाले, ते कोण कोणाला कमी नसतंय बघ. आणि बादलपेक्षा पैशानं किती तर आपल्या गावातले असे लय लोक मोठी आहेत.
हा बघ, आपल्या गावात लय मोठी मोठी माणसं आहे ती, पण या जीवनाच्या घराण्याला ना त्याच्या आज्या पज्यापासनं पुरट्या आकड मारायची सवय आहे आणि म्हणूनच रोवा पण आकड दाखवते ती.
बरं सोन्या, सकाळपासून काय खाल्लं पिलं नाही तू?
हा नाही, सकाळपासून नाही काय खाल्लं. सकाळी तेवढं चहा पोहे खाल्लेलं, मग आता लय भूक लागली. का हॉटेलला जेवण सोडून सांगतो का?
ती तर रोज खातेच की रे फुकटचं, पण तुझ्या हातात काय अवसान आहे का नाही? का उगं दाबाचं म्हणून दाबा लागला?
अहो नाही, ते सकाळपासून जेवलो नाही ना, म्हणून जरा आळस आला हो.
इकडं समोर ये, तुझा आळस झाला होता इकडं.
अहो नाही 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 जेवण शेट, दाबतो घ्या, दाबतो. झोपा तुम्ही झोपा.
झोपायचं काय नाही सोन्या, ती देव्यानं आरो मला सुखानं झोपू देत नाही ती. असं झोपायचं म्हणलं ना तर त्यांनी केलं आपण डोळ्यासमोर येतो.
काय टेन्शन घ्यायला जीवन शेठ, त्या आरूसारख्या किती तर पुरे आले तुमच्या आयुष्यात. त्या आरूला काय सोनं लागले होय?
सोन्या आरो सारख्या लय पुरी येऊन गेल्या, पण आरूची गोष्टीच वेगळी आहे रे. आयुष्यात पहिल्यांदा कोणावर तर मनापासून प्रेम झाले आणि ती पण नशिबात नाही.
हे आधी नको तिथं माती खाल्लेलं तो परिणाम आहे, आणि ह्याच्या आधी दुसऱ्या पोरीवर झाले तर तुमचं प्रेम.
सोन्या, तू का मला टोमणं मारा लागला होय?
टोमणं नाही हो जीवन शेठ, खरंच आहे की. तुम्ही जी वागलाव ना ते अख्ख्या गावाला माहित आहे.
सोन्या, काय जरी झालं ना तर आरू माझी झालीच पाहिजे बरं का, आणि त्यासाठी देव्या नावाचा काटा आहे ना ते बाजूला केलाच पाहिजे.
अहो जीवन शेठ, ती सगळं खरं आहे हो, पण त्याला बाजूला करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल?
त्याचाच विचार लय दिवस झालं मी करतोय रे, पण काय करावं ते सुचत नाही.
नाही म्हणजे जीवन शेठ, मी एक बोलू का, म्हणजे पटतंय का बघा. मी लहानपणीपासून बघतो बरं का, देव्या, रव्या, गमळ्या आणि त्या आरू ही सगळी एकत्र असते बघा. जीवन शेठ, ही सगळी एकत्र आहे ती म्हणल्यावर ही एका भिंतीसारखी आहे. ह्या भिंतीत जर आपण दरार पाडली तर काय?
वार माझ्या वाघा, आता शोभतो बघ जीवन शेटचा चेला. आता बघच तू त्या तिघात अशी दारा पडतो ना की नुसता भडका उडला पाहिजे. कसा भाड करणं.
पण जीवन शेठ, आरू नावाचा गुलाब जर तोडायचा असेल ना तर देव्या, रव्या आणि गमळ्या नावाचं काट बाजूला करावं लागतं.
सोन्या, आता बघच तुम्ही काय करतो. ह्या तीन काट्यांना कधीच एकत्र येऊ देणार नाही. चल माझ्यासोबत.
आरू, आरू,
हा बोल की.
आज एकटी झाली पाण्याला, बिजली कुठं आहे?
ती गेली गमल्या बरोबर.
काल रव्यानं खरंच बिजलीला प्रपोज करायला बोलवलं असेल का?
मला काय माहिती तू कधी करतोय काय माहिती.
हा हा, काय म्हणली काय कळलं नाही मला.
अरे काय नाही, मला काय माहिती कशाला गेला असेल असं म्हणली मी.
होय, मला वाटलं वेगळंच काहीतरी म्हणली.
काय वेगळं काय?
हेच की जे तो बोलली ती. अरे वज झालंय का? दे इकडे, मी घेतो ते हांडा.
अरे नाही राहू दे, घेते माझी मी.
अगं आणि इकडे.
हो कलेक्टर साहेब, आत्तापासून हमाली. देवा, तुमच्या हातात पुस्तक काय शोभून दिसत नाही बरं का, पण खांद्यावर घागर एक नंबर शोभून दिसते बरं का.
चल देवा, असल्या भुकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं नसतं.
जीवन शेठ, माझ्या घरी पाण्याची लय कमी झाली हो, गाडीच नाही पाणी आणायला. बघा एखादा गडी भेटते का देवासारखा.
जीवण्या आणि सोन्या, दुसऱ्याची मापं काढण्यापेक्षा स्वतः काहीतरी कामधंदा करा, स्वतःच अस्तित्व निर्माण करा आणि मग हसा दुसऱ्यावर.
आरो, तुझ्या माहितीसाठी सांगतो, माझ्या 7 पिढ्या बसून खातील एवढं माझ्या बापानं पैसा कमवून ठेवलाय. मला कामधंदा करायची काय गरज नाही. त्या काळ्याकडे एवढं काय आहे जी तुला ती सुखानं ठेवेन, पण मी तुला राणीसारखं ठेवणार, राणीसारखं.
जीवण्या, तुझ्यात आणि देवाच्यात तुलना करू नकोस. देवाला माझी काळजी आहे म्हणून त्यानं माझा हंडा उचलला. आणि तू आज जो बोलला ना त्याला गुलामी करतोय गुलामी करतोय म्हणून, त्याला गुलामी नाहीत म्हणत, त्याला काळजी म्हणतात, कळलं ना? त्याला माझी काळजी होती म्हणून माझ्या डोक्यावरचा भार त्यानं कमी केला आणि स्वतःच्या खांद्यावर घेतला. आणि तो आयुष्यभरच अशी माझी काळजी घेईल ह्याची मी गॅरंटी देते, कळलं का? आणि जेव्हा जेव्हा देवावर संकट येईल ना तेव्हा तेव्हा ही आरू त्याच्या पाठीशी उभा असेल. त्यामुळं तू त्याच्या नादाला लागायचं नाही, लक्षात ठेव.
आरू, एवढा कॉन्फिडन्स आहे का त्याच्यावर? एवढा आत्मविश्वास चांगला नसते बरं का, एक दिवशी लय महागात पडेल.
कॉन्फिडन्स तर असणारच की. त्यानं छोट्या छोट्या गोष्टी जरी माझ्यासाठी केल्या ना तर ती माझ्या मनात घर करून जातात. आणि तुझं प्रेम रंगाच्या नावाखाली चिक्कल टाकणं.
लय झाला पान उतार जीवन शेट, चला घरी.
ऐ ग
जीवन शेठ, वहिनीला लागलं बघा. सोन्या, आता माझं एक काम कर.
हा.
तू तिथं जा आणि आरूची काळी घेतल्याचं नाटक कर.
हा.
ह्याच्यावर एवढा मोठा धमाका करतो ना, दाखवतो मी काय द्या. जा लवकर जा.
ग,
काय झालं अरू?
अरे डोळ्यात काय तर गेलं.
बघू. उठा.
अरे थांब जरा.
देव्या, नाही तुझ्या प्रेमाची वाट लावली ना तर नावाचं जीवन शेट नाही. बघ आता मी काय करतो.
नाही ना लागलं जास्त?
हा नाही नाही, हो हो हो,
आले ना कमी? जाऊ का मग?
अय डार्लिंग, ही जळण तोडलेल्या घरी ठेवून येऊ का? तेवढंच माझी मदत होईल तुला.
काय गरज नाही, माझी मी खंबीर आहे.
तो आता चांगल्या मनानं काम करायला गेलं की तुझ्या मनात माझ्याबद्दल रागच आहे.
तू किती चांगल्या मनाचा आहे ना ती मला चांगलंच ठाऊक आहे.
आरू, माझं तुझ्यावरती लय प्रेम आहे, तुझ्यावर माझं लय जीव आहे, पण तुझ्या मनात माझ्याबद्दल कायम रागच आहे. तू मला समजून का घेत नाही? तुझ्या मनात माझ्याबद्दल सगळा निगेटिव्ह विचार भरले ते. कधी तर माझ्याबद्दल जरा पॉझिटिव्ह विचार करत जा की.
जीवन्या, तुझ्या असल्या बोलण्याला मी भुलणारी पोरगी नाही, कळलं ना? आणि तुला मी काय आत्ता ओळखत नाही, लहानपणापासून ओळखती तू कसा आहेस ती. त्यामुळं माझा नाद सोड. आणि विषय राहिला पॉझिटिव्ह गोष्टीचा, त्यासाठी विचार पण पॉझिटिव्ह असायला लागतात. आणि मी तुला चांगलंच ओळख.
पण आरू, एकदा माझा भूतकाळ विसरून फक्त माझी होऊन बघ, येणाऱ्या भविष्यात अख्ख्या गावावर राज्य करशील.
तुला लाज वाटायला पाहिजे मला प्रपोज करायची. तू काय लायकीच आहे ना ही मला आणि सगळ्या गावाला माहिती आहे. आणि तुला काय वाटलं पैशाला भाळून मी तुला हो म्हणेन? अरे हट, मरीन, पण तुझ्यासारख्या नालायक पोरासोबत प्रेम करणार नाही.
मग आता तू पण एक गोष्ट ऐक, मला जी तुझ्या प्रेमाचं वेड लागलंय ना ती ह्या जन्मी काय पुढच्या 7 जन्मी पण सुटणार नाही, लक्षात ठेव.
आणि तू पण नीट ध्यान देऊन ऐक. आतापर्यंत मी कधी तुला स्पष्ट बोलली नाही, पण आता कान उघडे ठेवून नीट ऐक. ह्या अरुणी साता जन्मासाठी फक्त आणि फक्त देवालाच निवडलेला आहे. आणि माझ्यामुळे जर देवाला काही त्रास झाला तर ध्यानात राख, गाठ माझ्याशी आहे.
आरू, तू जर माझी नाही झाली ना तर मी तुला कुणाचीच होऊ देणार नाही.
दाखवली ना स्वतःची लायकी, आणि म्हणे जीव लावतो.
काय चाललंय? एकटीच.
अरे दिसतंय येऊन मला एकटीच आहे ती. थांब जरा तू इकडं साईडला. अरे नको लागा, लय भ्या वाटतंय.
अरे काय हुबला पेबला काय लागा, आयसी मोठे बारबार नाही त्याचा विचार.
हे थांबा की लागा, थांब जरा. अरे गमळा लय फाटकी लागा, लय भ्या वाटायला लागले. उगला का कोणी बघितलं म्हणजे लय हानतेली.
हे गमळ्या ह्याच्यानं काय होणार, चल घरी.
मग काय तर लागा, नाही तेव्हा नुसता आरू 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 नावाचा जप करतो. एवढीच बस भीती वाटत तर बस घंटा वाजवत. चल र.
ए अरे असली कसली दोस्त आहे लागा तुम्ही. थांबा की जातो की मी.
ए मी जातो घरी, आमचं.
त्याला जाऊ दे, तू थांब, मी जातो.
हा बघ, तू जात असेल तर मी थांबतो, नाही तर मी चाललो ना तर परत घरातनं बाहेर काढून ना लय मोठा मॅटर होईल.
जातो गेला का थांब, हे काय चाललोय की.
जा.
गमळ्याला का लय भ्या वाटायला लागले, बघल कोणतं.
तू आता जातो काय करतो, जा.
तिकडे आहे की. अरे ये की, काय बघतोय तिकडे?
का गारो, काय काम होतं, का बोलवलं?
अरे काय नाही, करमत नव्हतं. घरी कोण नाही, घरची बाहेर गेले ते, आणि तुम्ही दोघं दिसला म्हणून हाक मारली. घरची उस्तवर थांबता का तुम्ही दोघं पण?
अगं मी थांबलो असतो पण मला काम आहे, मला जावं लागेल.
कसलं काम? काय काम बिम नाही, थांब.
त्याला जाऊ दे की, त्याला काहीतरी काम असेल. तू थांब.
मी जातो, माझं काम आहे.
अय अरे गमळ्या थांब की.
जाऊ दे की त्याला, काय एकट्याला थांबू वाटत नाही का?
अगं तसं नाही अरो, तू घरी एकटीच आहे, त्यात रात्रीची वेळ आहे, उगाच कुणी तर बघितलं म्हणजे काहीतरी वेगळंच वाटायचं.
त्यात वेगळं वाटण्यासारखं काय? रात्रीची वेळ आहे, मस्त चांदणं पडलंय आणि आपण दोघं सोबत आहे. चल तिथं बसू आणि दोघं मस्त बोलू.
ए गांबळ्या,
अरे जीवन शेट, तुम्ही साक्षात इकडं?
काय हुडका लागला खाली?
अहो त्याचं काय झालं, आम्ही आता आरूच्या घरी गेलो होतो.
हा.
ते आरू ह्या रस्त्याने गेली होती, मग तिनं मला सांगितलं या रस्त्याने पैंजण पडलंय.
अरे काय लागा, तिथं पैंजण हरवलं हुडकण्यापेक्षा चल तिला नवीन घेऊन देतो.
चला.
अहो थांबा थांबा थांबा, तिचं ती आवडतं पैंजण आहे आणि तिला एकानं दिलं होतं, त्याच्यामुळे मी हुडकालोय.
एकानं म्हणजे कोणी द्यावीन दिलंय का?
तसं नाही.
म्हणजे 100% देवाने दिले.
जायला पकड, जा पकड त्याला पकड.
बच गयो रे, छायला करून गेलं गाव, गमळ्यावर आलं नाव.